अतुल्य सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्रीनिवास यन्नम उर्फ कामटे हे सामाजिक काम करत असतात. समाजासाठी ते निस्वार्थीपणाने कार्य करतात. शहर मध्य मतदारसंघात भाजपने यंदा पद्मशाली समाजाला न्याय देत देवेंद्र कोठे यांना उमेदवारी दिली. श्रीनिवास कामटे हे देवेंद्र कोठेंच्या प्रचारार्थ घरोघरी सायकलवर प्रचार करत आहेत. मतदारांना देवेंद्र कोठेंना मतदान करण्याचे आवाहन श्रीनिवास यन्नम कामटे यांनी केले.
जोरात हा.
नमस्कार, मी श्रीनिवास दत्तात्रय यन्नम. आपल्या शहर मध्यमध्ये उमेदवार मान्य श्री देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रचारार्थ मी आज सायकल रॅली काढत आहे. त्यांच्या शहर मध्यमध्ये तेलुगू भाषिक हा एकमेव उमेदवार फार दिवसानंतर आपल्याला संधी मिळाली आहे. त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी त्यांच्या प्रचारार्थ निस्वार्थ असं जनतेची सेवा करणारा माणूस म्हणून ओळखला जाणारा देवेंद्र कोठे यांनी कोरोना काळामध्ये पूर्ण सोलापूर शहरभर सगळ्यांना दाखवून दिले आहे की मानव सेवा हीच ईश्वर सेवा. याच्यामध्ये सोलापूर शहरामध्ये सर्वात पुढं असे सेवा करण्यासाठी त्यांची पुढाकार असतो. यामुळे मला पसंती देवेंद्र कोठे यांना मतदान केल्यानंतर सामान्य जनतेची समस्या सोडवणारा हा एकमेव माणूस सोलापूर शहराला मिळेल हा असं माझा अपेक्षा आहे. जनतेला आव्हान करतो की उद्या सकाळी निवडणूकच्या वेळी वीस तारखेला सर्वांनी सकाळी सात वाजता देवाला प्रणाम करून सर्वात पहिला मतदानासाठी रांगेत उभे राहावे, जेणेकरून आपल्या भागातील मतदानाची टक्केवारी वाढल्यास देशाची व राज्याची सुधारणा हा तेजीनं होईल. आम्ही जनतेला आवाहन करतो. धन्यवाद.